आपण पाहत आहात Press Media News.
पेट्रोल चोरीच्या संशयातून नऱ्हे येथे तरुणाला बेदम मारहाण, उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू. पेट्रोल चोरी केल्याच्या संशयावरून तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना नऱ्हे भागात घडली आहे. उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी सिंहगड रस्ता पोलिसांकडून नऱ्हे भागातील माजी उपसरपंचासह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. समर्थ नेताजी भगत, वयवर्ष वीस, राहणार व्यंकटेश्वरा सोसायटी, अभिनव कॉलेज रोड, नऱ्हे असं उपचारादरम्यान मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत नेताजी सोपान भगत यांनी सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार नऱ्हे भागातील मानाजी नगर भागात पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास माजी उपसरपंच सुशांत कुटे यांच्या कार्यालयासमोर समर्थ भगत यांच्या दुचाकीतील पेट्रोल संपलं. पेट्रोल संपल्यानं तो दुसऱ्या दुचाकीतून पेट्रोल काढत होता. त्यावेळी आरोपी गौरव संजय कुटे आणि साथीदारांनी त्याला चोर समजून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या समर्थचा खासगी रुग्णालयात नुकताच मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्या वडिलांनी पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी सुरुवातीला या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली असा आरोप मारहाणीत मृत्युमुखी पडलेल्या समर्थ भगतच्या कुटुंबियांनी केलाय. माजी उपसरपंच पसार. या प्रकरणी गौरव संजय कुटे वयवर्ष चोवीस, अजिंक्य चंद्रकांत गांडले वयवर्ष वीस, राहुल सोमनाथ लोहार वयवर्ष तेवीस, सर्व राहणार मानाजी नगर नऱ्हे यांना पोलिसांनी अटक केली आहे. माजी उपसरपंच सुशांत सुरेश कुटे हा पसार झाला असून त्याचा शोध घेण्यात येतोय. आरोपींनी समर्थ भगत याला मारहाण केल्याची चित्रफीत पोलिसांना मिळाली आहे. आरोपीचे मोबाईल जप्त करण्यात आलेत.